हॉटेलमध्ये जेवायला गेलात आणि दाल तडका ऑर्डर केला नाही असं कधी होतं का? हॉटेलमध्ये गेल्यानंतर तर आपण दाल तडका खातोच, परंतु कधीतरी घरीसुद्धा खाण्याची इच्छा होते. तर चला घरच्या घरी एकदम झटपट दाल तडका याची रेसिपी आपण बघूयात आणि एकदम परफेक्ट जसा रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये दाल तडका मिळतो त्याच पद्धतीने हा ता दाल तडका बनवून तयार होतो, ते सुद्धा एकदम मोजक्या वस्तू वापरून. बघा इथे एकदम परफेक्ट दाल तडका तयार झालेला आहे. तर चला टाईम वेस्ट न करता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथे अर्धा कप तूर डाळ आणि पाव कप मुगाची डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. बघा मुगाची आणि तूरची डाळ चांगली भिजलेली आहे. डाळ भिजली की ती पटकन शिजते म्हणून डाळ भिजवून घ्यायची. तुम्ही भिजवून घेतली नाही तरी चालेल. आता इथे आपण या डाळीला तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर आता ही डाळ पाण्यामध्ये पूर्ण बुडेल एवढं कुकरमध्ये पाणी टाकायचं. आता चवीनुसार मीठ, पाव चमचा काश्मीर मिरची आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि याला आता तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही ज्यावेळेस नॉर्मल घरामध्ये वरण करता त्यावेळेससुद्धा डाळ शिजवताना त्याच्यामध्ये जर हळद आणि मीठ टाकून शिजवलं तर ते वरणसुद्धा बघा खूप छान लागतं. आता इथे आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण डाळीला इथे फोडणी देऊयात. तर मी ते दोन चमचे तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, सात आठ लसूणच्या पाकळ्या बारीक कापून टाकल्या आणि एक इंच अद्रकचा तुकडासुद्धा बारीक कट करून टाकला. इथे अद्रक आणि लसूण चांगला लाल करायचा, कारण त्याच्यानेच या डाळीला खरा स्वाद येत असतो. आता याच्यामध्येच एक कांदा आणि एक टोमॅटो लाल करून घ्यायचा. आता टोमॅटो टाकला की लगेच थोडंसं मीठ टाकायचं, कारण की मिठाने टोमॅटो लगेच नरम पडतो. बघा आपण डाळीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ जरा सांभाळूनच टाकायचं. टोमॅटो नरम झाला की त्याच्यामध्ये पुन्हा पाव चमचा काश्मीरी मिरची, अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. मसाला इथे चांगला भाजायचा. मसाला जर चांगला भाजला तर दाल तडक्याला इथे चांगला स्वाद येतो. तुम्ही या मसाल्यामध्ये एक हिरवी मिर-, मिरचीसुद्धा बारीक कापून घालू शकता, तीसुद्धा या मसाल्यामध्ये खूप छान लागते. आता याच्यामध्ये बघा आपली डाळ चांगली शिजलेली होती ती टाकलेली आहे. मी डाळीला घोटून वगैरे घेतलं नव्हतं, फक्त याच्यामध्ये मिक्स केलं आणि बघा डाळ पूर्ण इथे मिक्स झालेली आहे. डाळ चांगली शिजली की बघा आपल्याला डाळीला घोटण्याची सुद्धा गरज नसते. आता इथे तुम्हाला कितपत डाळ घट्ट हवी आहे तितपत इथे पाणी घालायचं. जास्त काही दाल तडका पातळ नसतो, त्याच्यामुळे मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे. आणि बघा तुम्हाला आता इथे दाल तडक्याचा लुक दिसत असेल, परफेक्ट दाल तडका तयार झालेला आहे. परंतु बघा रेस्टॉरंट हॉटेलमध्ये आपल्याला दाल तडका सर्व करताना त्याच्यावरती तडका मारलेला असतो, तसा तडका आपण सुद्धा आता याला मारून घेऊयात. तर इथे मी या डाळीला उकळवून घेतलेला आहे आणि या डाळीला आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि आता आपण याला तडका मारून घेऊयात. तुम्ही तडका न मारता अशी सुद्धा डाळ खाल्ली तरी बघा ही डाळ एकदम छान लागणार आहे.
तर असा आपण याला तडका मारणार आहोत. तर तडक्यासाठी मी इथे दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्याला चांगलं कडकडीत गरम करून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, दोन लसूणच्या पाकळ्या एकदम बारीक करून घातलेल्या आहेत, पाव चमचा हिंग, एक लाल मिरची, थोडासा कढीपत्ता आणि एकदम थोडीशी लाल मिरची किंवा काश्मीरी मिरची. आता हा तडका बघा आपण या डाळीमध्ये घालणार आहोत. तर हा तडका मी गॅसवरून साईडला घेऊन मारलेला आहे, कारण हा तडका देताना गॅसवरती तेलाचे किंवा तुपाचे शिंतोडे खूप उडतात आणि त्याच्याने गॅसचं बर्नर खराब होतं, म्हणून मी नेहमी तडका साईडलाच मारत असते. तर बघा या पद्धतीने आपला दाल तडका तयार झालेला आहे आणि आपण सगळं घरातील सामान वापरलेलं आहे जे नेहमी आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतं. तरी ते साधाच आपला प्लेन भात तयार आहे आणि त्याच्याबरोबर हा दाल तडका खूप भारी लागतो. तर बघा किती सुंदर दाल तडका तयार झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे साध्या भाताला फोडणी देऊन जिरा राईस करू शकता किंवा बासमती तांदूळचा सुद्धा जिरा राईस करून घेऊ शकता. कशाबरोबर सुद्धा हा दाल तडका खूप भारी लागतो. चपातीबरोबर, रोटीबरोबर सुद्धा हा दाल तडका खूप भारी लागतो. आता मी काही सांगायला नको. आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट दाल तडका एकदम घरच्या घरी तयार झालेला आहे. मी बराच वेळेस हा दाल तडका साधं वरण जर उरलेलं असेल तर त्याच्यापासून सुद्धा बनवते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.